नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अतिशय मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत या महिन्यातील फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील अतिशय महत्त्वाची माहिती, जे सर्व आशांकरता उपयुक्त आहे. तर अजिबात वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट्स करा. तर बघूया आपण काय आहे. तर प्रसूतीची तारीख अंदाजे निश्चित दिलेल्या तारखापैकी कोणती तारीख माहिती असणे आवश्यक आहे? तर मागील मासिक पाळीचा पहिला दिवस. तर मासिक पाळीचा पहिला दिवस जर आपल्याला माहीत असेल तर आपण निश्चितच ई डी डी काढू शकतो. पाय आणि चेहऱ्यावर सूज, योनीमधून रक्तस्राव, फिट येणे हे सगळे धोक्याचे लक्षणं आहे. गरोदरपणातील हे धोक्याचे लक्षणं आहेत. गर्भावस्थेदरम्यान एकोणीस वर्षाखालील आणि चाळीस वर्षाखालील, चाळीस वर्षापेक्षा जास्त आणि एकोणीस वर्षाखालील ज्या महिला कमी वयाच्या आहेत यांना जास्त अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणजे ज्यांचं वय कमी आहे आणि ज्यांचं चाळीसपेक्षा जास्त आहे अशा ज्या गरोदर महिला आहे त्यांना जे काही धोके आहेत, संभाव्य धोके आहेत, ते जास्त अडचणी त्यांना येऊ शकतात. गर्भावस्थेमध्ये महिलेला तीव्र रक्तक्षय असल्यास त्याचे लक्षणं कोणते आहेत? तर जीभ पांढरी पडणे, अशक्तपणा, शरीरावर सूज येणे या लक्षणावरून आपण त्या महिलेला रक्तक्षय झालेला आहे हे ओळखू शकतो. तर अशा प्रकारे हे अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्याच्यानंतर बघू आपण मासिक पाळी आणि त्याच्यावरून ई डी डी कशी काढायची. तर आता बघूया, आपल्याला एक माता आहे, तिची पाळीची तारीख आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर तिची ई डी डी काय येईल? तर आपल्याला पाळीच्या तारखेमध्ये सात दिवस मिळवायचे आहे आणि महिन्यापासून नऊ महिने समोर आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहे. तर तिचे दहामध्ये सात मिळवले तर सतरा आणि डिसेंबरपासून नऊ महिने तर सप्टेंबर. तर तिची जे प्रसूतीची अपेक्षित तारीख आहे ती सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस येईल. त्यानंतर पुढील जी माता आहे तिची E D D L M P आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. तर एक जानेवारीमध्ये सात मिळवले तर आठ जानेवारी आणि जानेवारीपासून नऊ महिने म्हणजे ऑक्टोंबर महिना, दहावा महिना येईल, आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ही तिची अपेक्षित प्रसूतीची तारीख. त्यानंतर सहा जून, पुढील मातेची तारीख आहे सहा जून आणि त्या मातेला आपल्याला ई डी का ई डी डी काढायचे आहे, तर सहामध्ये मिळवायचे आपण सात, तर सहा आणि सात होतात तेरा आणि जूनपासून त्यामध्ये नऊ महिने मिळवायचे आहे, तर तेरा मार्च दोन हजार पंचवीस ही तिची अपेक्षित प्रसूतीची तारीख. त्यानंतर पुढील माता आहे तिची एल एम पी आहे वीस जानेवारी दोन हजार चोवीस, तर वीसमध्ये आपल्याला सात मिळवायचे आहे, सात आणि जानेवारीपासून आपल्याला नऊ महिने काउंट करायचे आहे, तर ते होतात ऑक्टोबर महिन्यापर्यंत दोन हजार चोवीस. तर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ही तिची ई डी डी आहे, प्रसूतीची अपेक्षित तारीख. त्यानंतर पुढील माता आहे दोन एप्रिल दोन हजार चोवीस, तर दोनमध्ये सात मिळवायचे आहे म्हणजे नऊ आणि एप्रिलपासून पुढील नऊ महिने पकडायचं आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. जानेवारीपर्यंत तिचे नऊ महिने पूर्ण होतात, म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस ही तिची ई डी डी होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एल एम पीमधून एल एम पीची म्हणजे मासिक पाळीची अपेक्ष तारीख माहीत असेल तर आपण बराबर त्या मातेची आपण अपेक्षित प्रसूतीची तारीख काढू शकतो. त्यानंतर आपण बघू ग्राम आरोग्य आणि पोषण दिनासाठी भाग घेण्यासाठी पंचायत समिती सदस्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर हो, बरोबर आहे, कारण की आपल्या इथे जेव्हा व्ही एच एन डी होते त्यामध्ये सगळे लोक, गावातील सर्व लोक आले पाहिजे आणि खास करून हे जे सदस्य आहे पंचायत समितीचे ते पण आले पाहिजे. प्रसूतीपूर्व तपासणी दरम्यान गर्भवती महिलेला धनुर्वाताचे इंजेक्शन घेणे आवश्यक नाही. तर हे चुकीचं आहे, कारण प्रसूतीपूर्व तपासणी दरम्यान आपण जेव्हा नोंदणी करतो, नोंदणी झाल्याबरोबर त्या मातेला आपण टी डीचे दोन इंजेक्शन देत असतो, कारण त्यामुळे बाळाचे आणि मातेचे धनुर्वातापासून संरक्षण होते. प्रसूतीची तारीख निश्चित करण्यासाठी मागील मासिक पाळीचा पहिल्या दिवसाची तारीख माहिती असणे आवश्यक आहे. आत्ताच आपण बघितले की आपल्याला जेव्हा मासिक पाळीची तारीख माहीत असेल तर आपण प्रसूतीची जे अपेक्षित तारीख आहे, ई डी डी आहे, ते निश्चितच अचूकपणे काढू शकतो. तर हे बरोबर आहे, कारण प्रसूतीची निश्चित तारीख काढण्यासाठी आपल्याला मासिक पाळीचा पहिल्या दिवसाची तारीख माहीत असणे गरजेचं आहे. गर्भवती महिलेने दिवसभर कमीत कमी चार वेळा खाणे गरजेचे आहे. तर हे सुद्धा बरोबर आहे, कारण तिला आपल्यापेक्षा अतिरिक्त बाळाच्या वाढीसाठी आहार लागणार आहे, त्यामुळे तिने चार वेळा अन्न खाल्ले पाहिजे. लोहगोळ्या गर्भवती स्त्रीने खाल्ल्याने शिशूचा रंग काळा होतो, ही भ्रामक कल्पना काही ठिकाणी आहे. हो, हे सुद्धा बरोबर आहे, कारण ही भ्रामक जी कल्पना आहे तर बरेच ठिकाणी ही कल्पना पाडलेली आहे की लोकांनी की ते औषध खाल्ल्याने बाळाचा रंग काळा होतो. तर अशा प्रकारे हे आजचे आपले अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आशाताईंनो, तुमच्यापर्यंत वेळातला वेळ काढून ही माहिती पोचवली आहे. तर परत आपल्याला अशीच दुसरी माहितीसुद्धा जी आपल्याला आवश्यक आहे ती तुम्हाला पोहोचवण्यात येईल. तर जास्तीत जास्त आशाताईंनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. परत भेटू आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताईंना नमस्कार.